नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ढगाळ वातावरणामध्ये कांदा पिकाची आपल्याला कशाप्रकारे काळजी घेणे गरजेचे आहे किंवा आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये कोणत्या फवारणीचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे, त्या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकाचा समावेश करणे गरजेचे आहे, जेणेकरून सकाळच्या धुई धुकं यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळतो, त्यावर आपण कशाप्रकारे नियंत्रण मिळवणे गरजेचे आहे. सोबतच कांदा पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी किंवा वाढ जर आपल्या कांदा पिकाची थांबली असेल तर आपल्याला कोणत्या टॉनिकचा वापर या फवारणीमध्ये करणे आवश्यक आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्या कांदा पिकापासून आपण उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण असेल किंवा सकाळच्या धुई धुकं यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळतो किंवा बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव झाला तर आपल्या कांदा पिकामध्ये शेंडे पिवळे पडणे किंवा श-, कांदा पिकाची जी काही पात आहे ती करपणे अशा प्रकारे लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये कांदा पिकामध्ये फवारणीचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. फवारणीचे व्यवस्थापन करत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या फवारणीमध्ये वापरणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक वापर करत असताना आपण यू पी एल कंपनीची साप या बुरशीनाशकाचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये या अवस्थेमध्ये नक्कीच करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे कार्बनडाझिम आणि दुसरा घटक आहे मॅनकोझेब. हे दोन घटक असलेला यू पी एल कंपनीचा साप अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट या बुरशीनाशकाचा आपल्याला कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण पस्तीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्या कांदा पिकामध्ये फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे अतिशय स्वस्त बुरशीनाशक आहे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळेल. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचा टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्याला कांदा पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर प्रादुर्भाव थांबवण्यासाठी वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोझॉल हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल या कंपनीचा टिल्ट यामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोन्ही बुरशीनाशकाचे रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्याला दोनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कांदा पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, कांदा पिकामध्ये हिरवेगार येण्यासाठी आपल्याला बायोविटा यक्स या टॉनिकचा वापर यामध्ये करणे आवश्यक आहे. जर याचा वापर आपण करत असाल तर आपल्याला पस्तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करावी लागेल. या टॉनिकचा आपल्याला कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला सिलिकॉन बेस असलेलं स्टिकर जर आपण वापरलं तर आपल्याला आपण जे काही आपल्या फवारणीमध्ये घटक वापरणार आहोत त्या घटकाचा शंभर टक्के रिझल्ट आपल्या कांदा पिकामध्ये लागू होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे कांदा पिकामध्ये फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस असलेलं कोणत्याही कंपनीचं आपण कोणतेही स्टिकर त्यामध्ये वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर कांदा पिकामध्ये आपण फवारणीचे नियोजन केले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या फवारणीचा कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.